Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
भाजपा, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट व रिपाई या महायुतीचे अधिकृत उमेदवार चंद्रकांत पाटील यांच्या प्रचारार्थ सिने अभिनेता गोविंदा यांचा जळगावच्या मुक्ताईनगर येथे रोड शो संपन्न झाला. या रोड शोला मुक्ताईनगर येथील नागेश्वर मंदिरापासून सुरुवात झाली. प्रथम गोविंदा यांनी नागेश्वर देवाचे व महादेवाचे दर्शन घेतले. नंतर रोड शोला प्रारंभ करण्यात आला. नागेश्वर मंदिरापासून निघालेला रोड शो प्रवर्तन चौकात आला आणि प्रवर्तन चौकात आल्यावर गोविंदा यांनी छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. हा रोड शो प्रवर्तन चौकात समाप्त झाला. यावेळी जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी रोड शोला खूप गर्दी होती व या रोड शोला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट शाकीर शेख.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.